आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जुन्नर तालुक्यातील वारुळवाडी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी विनायक भुजबळ यांची बिनविरोध निवड झाली आहे. तरुण उमदा धडाडीचा नेतृत्व विनायक भुजबळ यांची निवड झाल्यामुळं त्यांचे अभिनंदन सर्व ग्रामपंचायत सदस्य, मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन उंडे, विविध सामाजिक राजकीय स्तरातील मान्यवर यांनी प्रत्यक्ष भेटून फोनद्वारे व फ्लेक्स शुभेच्छा फलक लावून केलाय. त्यांना भावी वाटचालीस तेज तुफान न्यूज चॅनलतर्फे लक्ष लक्ष शुभेच्छा. सरपंच विनायक भुजबळ यांना सोशल मीडियामध्ये विविध शुभेच्छा पोस्ट करण्यात आल्या आहेत. अशीच एक पोस्ट जुन्नर तालुक्याचे आमदार अतुलजी बेनके यांनी फेसबुकला केली आहे. चला तर पाहूया त्यांच्या फेसबुक पोस्टची एक झलक. आपल्या जुन्नर तालुक्यातील वारुळवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी माझे युवा सहकारी श्री विनायक भुजबळ यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचं मनःपूर्वक अभिनंदन. झपाट्यानं बदलत असलेले वारुळवाडी गाव आता माझे मित्र विनायक यांच्या नेतृत्वात विकासाच्या दृष्टीनं वेगानं पुढे येईल अशी मला खात्री आहे. त्यांना वारुळवाडीच्या विकासासाठी हवी असलेली कुठलीही मदत करण्यास मी सदैव तत्पर राहीन. विनायक यांना पुढील वाटचालीस मनःपूर्वक शुभेच्छा. आपला अतुल वल्लभ बेनके, माजी आमदार, जुन्नर विधानसभा.